नमस्कार, मी ठाणे येथून नंदा कोकाटे. कवितेचं शीर्षक आहे आला सण हा होळीचा. द्वेष मत्सर जाळून टाकू, द्वेष मत्सर जाळून टाकू, आला सण हा होळीचा. दुराचार अनिती पेटवू, हा उत्सव होलिका दहनाचा. राग रुसवे झटकून सारे, जपू अविरत ठेवा नात्यांचा. राग रुसवे झटकून सारे, जपू अविरत ठेवा नात्यांचा. स्नेहाचे सप्तरंग उधळू, करू साजरा सण हा रंगांचा. स्नेहाचे सप्तरंग उधळू, करू साजरा सण हा रंगांचा. कटू स्मृतींना विसरून जाऊ, कटू स्मृतींना विसरून जाऊ, स्मरू क्षण तो सौख्याचा. जे जे लाभे ते गोड मानू, हाच आधार तृप्त जगण्याचा. जे जे लाभे ते गोड मानू, हाच आधार तृप्त जगण्याचा. संकटांना हासत झेलू, संकटांना हासत झेलू, उजळू दीप संयमाचा. अपयशाला जिद्दीने हरवू, रोवू अंती झेंडा विजयाचा. अपयशाला जिद्दीने हरवू, रोवू अंती झेंडा विजयाचा. श्रद्धा भक्तीचा अगाध महिमा, श्रद्धा भक्तीचा अगाध महिमा, अद्भुत किस्सा प्रल्हादाचा. अग्नीने वेढले परिभक्तीने तारले, झाला अंत होलिकेचा. अग्नीने वेढले परिभक्तीने तारले, झाला अंत होलिकेचा. तरी वृथा अहंकार सोडून देऊ, तरी वृथा अहंकार सोडून देऊ, थोर हा जन्म मानवाचा. प्रेमभाव हृदयात जागवू, आला सण हा होळीचा, आला सण हा होळीचा, आला सण हा होळीचा.